अजित पवारांकडून सुप्रिया सुळेंचं तोंड भरून कौतुक, म्हणाले खासदार पण आपल्याला मदत करतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेचं उद्घाटन झालं. पुणे जिल्हा परिषद इमारतीत नवीन शाखेचं हे उद्घाटन पार पडलं. डी पी डी सी बँकेच्या बैठकीनंतर ajitpawar यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी ajitpawar यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी ajitpawar यांनी सुप्रिया सुळे यांचं कौतुक केलंय. सुप्रिया सुळेंनी चांगली सूचना केली आहे. लोकसभा सेशनच्या आधी मुख्यमंत्री खासदारांची बैठक घेतात आणि राज्यातील प्रश्न सांगतात, नंतर खासदार ते प्रश्न संसदेत मांडतात. खासदार पण आपल्याला मदत करतात. मुख्यमंत्र्यांनी कॉल घेतला नाही, कॉल झाला की त्यांना देखील कळणार आहे, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
मावळला जो न्याय दिला जातो तो बारामती आणि शिरूरला दिला जात नाही असा सुप्रिया सुळे.
नाही, त्यांनी तसा आरोप केला, परंतु आत्ता आमच्याकडं जिल्ह्यातल्या तेरा तालुका वाईज निधीचं हे नाही आहे, म्हणजे ब्रेकअप नव्हतं, पण आता जिल्हाधिकाऱ्यांना काढायला सांगितलेलं आहे.
ब्रेकअप.
मी ते सगळ्या सन्माननीय सदस्यांना पाठवणार आहे. तुम्हाला पण प्रेस नोट काढून देईल. असं कुठलाही अन्याय केला नाही. उलट मागं म्हटलं जायचं की बारामतीला जास्त जातो, आंबेगावला जास्त जातो, अशा पद्धतीचे ॲलिगेशन व्हायचे. तसं नाही आहे. आम्ही आज पण देताना मी सगळ्यांना दाखवलं. आता प्राथमिक आरोग्य केंद्राला आम्ही निधी दिला, कुणाकुणाला मिळाला, दोन आली खेड तालुक्यातले, एक आलं शिरूर तालुक्यातलं, एक आलं भोरविल्ला तालुक्यातलं, एक आलं बारामती तालुक्यातलं. जिथं कामं चाललेली आहेत तिथं आम्ही निधी त्या ठिकाणी दिला. मी त्यांना म्हटलं हे काय कुठाचे तालुके आहेत, हे काय असं. मी तरी गेले अनेक वर्ष त्या जिल्ह्यांनी मला पालकमंत्रीपद दिलेलं आहे, मंत्रिपद दिलेले, महत्त्वाचे पद दिलेले, त्याच्यावर मी असा भेदभाव दुजाभाव कधी करत नाही. उलट सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेत होतो आणि त्याला ज्याच्याकडं माझ्याकडे उत्तर होतं त्याला मी देत होतो, जे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे ते त्यांना सांगितलं. चंद्रकांतदादा पाटलांच्या पण काही प्रश्नाच्या बद्दलचा उहापोह झाला त्याला त्यांनी उत्तर दिलं. अशा पद्धतीनं आम्ही ही मिटिंग पार पाडली. तुम्हाला कुठं आवाज आला का अर्धा ओरडा असलं काही?
दादा दादा एक प्रो मुख्यमंत्र्यांना
हो, मुख्यमंत्र्यांना एका खासदारांनी सुप्रिया सुळे यांनी सूचना चांगली केली की लोकसभेच्या सेशनच्या आधी राज्याचे मुख्यमंत्री, म्हणजे पहिल्यापासून परंपरा चालत आहे, कधी ते इथं घेतात, कधी मन मुंबईला दिल्लीला घेतात.
आधी.
इथं म्हणजे मुंबई किंवा दिल्लीला, आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटची काय कामं, काय महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांनी आणि महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या खासदारांनी बोललं पाहिजे. तर ही ही माहिती त्यांना जर आम्ही दिली, पुस्तिका काढतो आपण आणि ती देतो. म्हणून मी सी एम साहेबांना फोन लावत होतो की साहेब आता अधिवेशन जवळ आलेलं आहे, तातडीनं मिटिंग घेतली तर आपल्याला ती माहिती देता येईल आणि आपले प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही जसं पाठपुरावा आमच्या स्तरावर करतो तसंच लोकसभेच्या सभागृहातल्या आयुधांचा वापर करून खासदार लोक पण आपल्याला मदत करू शकतात, तेही महाराष्ट्राच्या वतीनं निवडून जातात. पण नाही झाला पण लागेल, काळजी करू नको, लागेल. आणि त्यावेळेस मी नक्की त्यांना सांगणार, पण मला खात्री आहे की सी एम पण म्हणतील कदाचित इथं घेतील किंवा एक दिवस दिल्लीला जाऊन घेतील.
Bureau report, S B N Marathi, Pune.